अरे उठ की लवकर, कवर झोपतोया? उठ, त्या घराचं काम बघ की वाईट काय त्या उशीच्या मुक्या घेत बसलाय कवर बी.
झोपू दे की.
एका छोट्याशा गावातील गरीब घरातलं पोरग मोबाईलवर व्हिडिओ बनवतो, झापूक झुपूक डायलॉग म्हणतो, मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो आणि व्हायरल झाल्यानंतर TV शोमध्ये पोहोचतो आणि एक मोठा स्टारसुद्धा होतो, एका चित्रपटामध्ये काम करतो. पण मात्र जेव्हा तो त्या बिग बॉसचा विजेता होतो तेव्हा त्यांना अनेक पत्रकार किंवा TV चॅनलवाले मुलाखत घेताना विचारतात की नेमकं इथून पुढचं तुझं काम काय असणार आहे, लग्न कधी करणार आहे. तेव्हा सूरज चव्हाण सांगतो की आधी करिअर आणि मग लग्न, आधी करिअर करायचं आणि मग लग्न करायचं, असं त्यानं ठामपणानं सांगितलेलं होतं. पण मात्र ज्या पद्धतीनं त्यानं बिग बॉसच्या घरामध्ये बिग बॉसला सांगितलं होतं मुलगी आणा, नवरी आणा, माझ्यासाठी मुलगी बघा, आता तेच कुठंतरी स्वप्न सूरज चव्हाणचं साकार झालेलं आहे आणि त्याचा साखरपुडा देखील झालेला आहे आणि त्याचं लग्न देखील जमलेलं आहे असं देखील या ठिकाणी समजतं. पण मात्र नेमकं खरंच सूरज चव्हाणचं लग्न जमलेलं आहे का, नेमकं काय घडलंय हेच आपला सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला देखील ऑन करायला विसरू नका. सूरज चव्हाण हा अतिशय छोट्या खेड्यातून, सामान्य घरातून पुढं आलेला एक कलाकार आहे. कारण की ज्या पद्धतीनं टिकटॉकच्या माध्यमातून सूरज चव्हाणनं सुरुवात केली होती, लोकांनी त्याला मोठ्या प्रमाणात नावं ठेवले होते, मोठ्या प्रमाणात टीका देखील करत होती. पण मात्र त्याला लिहिता वाचता येत नसल्यामुळं आणि लोक कमेंटमध्ये काय म्हणतात हे समजत नसल्यामुळं त्यानं कोणालाही विरोध केला नाही. लोक म्हणतात म्हणू द्या, कारण की त्याला लिहिता येत वाचता नसल्यामुळं लोक काय म्हणतात याचा विचार त्यानं केला नाही आणि त्या पद्धतीचे व्हिडिओ बनवणं त्याने सुरू ठेवले. मग त्यानं अशा पद्धतीचे व्हिडिओ बनवणं सुरू ठेवले. ते व्हिडिओ टिकटॉकवर मोठ्या प्रमाणात लोकांना आवडले. मग टिकटॉकवरून तो इंस्टाग्रामवर आला, इंस्टाग्रामवर देखील व्हायरल झाला, यूट्यूबवर आला, एवढ्या मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला की बिग बॉस मराठीच्या 5व्या सीझनमध्ये सूरज चव्हाणला कलाकार म्हणून घेतलं आणि तो बिग बॉस मराठीचा विजेता देखील झाला. मग विजेता होत असताना त्या ठिकाणी त्यानं बिग बॉसच्या घरामध्ये एकतरी मुलगी आणा, माझ्या लग्नाचं बघा, कधी प्याडी दादीला म्हणतो, कधी छोटा पुढारीला म्हणतो, कधी निक्कीला म्हणतो, कधी अरबाजला म्हणतो, हे आपण बिग बॉसच्या घरामध्ये पाहिलेलं आहे. पण मात्र जेव्हा तो बिग बॉसचा विजेता झाला, जेव्हा त्याच्या मुलाखती झाल्या, तेव्हा त्याला अनेकांनी विचारलं होतं, तू लग्न कधी करणार आहेत? तेव्हा त्यानं सांगितलं होतं आधी करिअर आणि मग लग्न. आता लग्नाला तो लग्न म्हणायचा, पण मात्र आधी करिअर करायचं आणि मग लग्न करायचं आहे असं त्यानं सांगितलेलं होतं. मग करिअर नेमकं काय करायचं आहे, तर त्याला एखादं मोठं काम करायचं होतं आणि करिअर घडवायचं होतं. अखेर त्याला केदार शिंदे यांनी त्यांच्या चित्रपटामध्ये सुद्धा काम दिलं. झापूक झुपूक चित्रपटामध्ये सूरज चव्हाण हिरो देखील झाला आणि आता त्याचं करिअर सुरू झालेलं आहे. मग आता चित्रपट झाला म्हणल्यावर, करिअर झालं म्हणल्यावर आता सूरज चव्हाणला लग्न करायची घाई देखील झालेली आहे आणि त्यानं त्या पद्धतीची तयारीसुद्धा केलेली आहे. आता सोशल मीडियावर सूरज चव्हाणच्या अकाउंटवर एक व्हिडिओ व्हायरल होतोय आणि तो व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतंय की सूरज चव्हाण त्या ठिकाणी एंगेजमेंट करतोय आणि त्याच्यासोबत त्याची बहीण देखील आहे. घरामध्ये त्या मुलीला तो अंगठी देखील घालतोय. एकंदरीत यामध्ये साखरपुडा झाल्यासारखं या संपूर्ण व्हिडिओमध्ये वाटतंय. पण मात्र जेव्हा हा व्हिडिओ संपतो तेव्हा सूरज चव्हाण हा झोपलेला दाखवलेला आहे आणि झोपेतून उठून कशा पद्धतीनं हे सगळं स्वप्न आहे असं त्यानं त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. म्हणजे एकंदरीत हे संपूर्ण प्रकरण जे घडलंय लग्नाचं, साखरपुड्याचं, ते स्वप्नामध्ये झालंय असं त्याच्या व्हिडिओमधून दाखवण्यात आलेलं आहे. पण मात्र जर या साखरपुड्याचा आपण विचार केला तर एक गोष्ट लक्षात येते की या व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीनं सूरज चव्हाणनं त्याच्या बहिणीला घेतलेला आहे आणि ज्या पद्धतीनं ती ते रिंग घालण्याची पद्धत किंवा ज्या पद्धतीनं तो व्हिडिओ बनवला आहे त्यावरून वाटतंय की खरंच सूरजचं लग्न जमलेलं आहे का आणि साखरपुडा झालेला आहे का, का नवीन त्याचा एखादी शॉर्ट फिल्म आहे, वेब सिरीज आहे का नवीन काहीतरी काम आहे, याचा मात्र सस्पेन्स सूरज चव्हाणनं आणि त्याच्या टीमनं कायम ठेवलेला आहे. आता खरंच सूरज चव्हाणचं लग्न जमलेलं असेल का, का हा एखाद्या फिल्मचा भाग असेल, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.